होतो. जरी इथून आमचा आमचा प्राण हा बॉर्डरवर गेलेला नाहीये, पण आम्ही सुखाने इथं आलोत तर या जनतेसाठी, समाजासाठी आणि महिलांच्या संरक्षणासाठी, सन्मानासाठी जर प्राण त्यागाची गरज पडली तर आम्ही त्यागू. पण इथून पुढे त्या काँग्रेस आणि भाजप आणि यांच्या मित्र पक्षाला विधानसभामध्ये जाऊन देणार नाही. आणि शपथ मी आजच घेतो, तिरंगाच्या समोर घेऊन शपथ घेतो की यांना आम्ही सहकार्य करणार नाहीत, हे काही बी करून द्या. आता ज्यावेळेस शेतकरी जर पंच्याण्णव टक्के येतं, शेतकऱ्याच्याच मुलाचं सैनिक येतं, तर पंच्याण्णव टक्के असून आपण सत्तेत का नाही? तर आपले प्रश्न का सुटत नाहीत? आपल्या पिकाला का भाव भेटत नाही? दोन रुपयाच्या पाण्याच्या बाटलीची किंमत दादा वीस रुपये आहे आणि आमच्या शंभर रुपये लागत दुधाची किंमत बावीस रुपये. का आमचा शेतकरी आत्महत्या करणार नाहीये? यांना कळत नाहीये का? आज पंचवीस वर्ष झाले शहीदाला यांनी जमीन दिली नाही दादा. ज्यांनी ज्यांनी कारगिलमध्ये छातीवर गोळ्या खाल्ल्या त्या मातृभूमीच्या संरक्षणासाठी, त्यांना आजपर्यंत या सरकारनं दोन्ही जमीन दिली नाहीत. पण हजारो एकर जमीन यांनी बिल्डराच्या घशात घातल्यात का? ह्याचं उत्तर द्यावं या सरकारनं आम्हाला. आता हे होणार नाही दादा, बस एकच आवाज, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम सब तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आमचे महाराष्ट्राचे मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे, महाराष्ट्राचे अध्यक्ष अंकुश खोटे साहेब आहेत, त्यांना मी दादांची परमिशन घेऊन दोन शब्द बोलण्यासाठी विनंती करतो. अंकुश खोटे साहेब.
आज एक वर्षापासून या मातृभूमीचे सुपुत्र संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन उभा केलं, त्या आंदोलनाला एक चांगली दिशा आणि दशा दाखवून दिली आणि या सरकारला त्यांच्यासमोर झुकावं लागलं. त्यांच्या आंदोलनामध्ये या सरकारनं आमच्या आया बहिणीवर गोळ्या झाडल्या, पण या सरकारला थोडी लाज वाटली नाही. इतकं क्रूर कार्य केलं की त्याचा अंतही नाहीये. परंतु दादांनी न खचता पुन्हा हा संघर्ष उभा केला आणि अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. मी आभार मानतो या जनतेचे की खरं सत्य काय आहे त्या जनतेच्या समोर आलं, म्हणून अख्खा महाराष्ट्र दादा तुमच्या पाठीमागे उभा आहे. मी पाठीमागं बी अंतरवालीला आलतो, दादाची परिस्थिती इतकी बेकार होती, भेटलो नाही, पण मी निवेदन दिलं. त्यावेळेस मी गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना ते पण तुमची कॉपी पाठवली होती, माझ्याकडे त्याची कॉपी आहे. पण हे सरकार इतकं निर्दयी आहे, जसं गोरगरीब दादांनी कधीच राजकारण जातीवर केलं नाही. सगळ्याच जातीविषयी कोणतीही असू द्या, माळी समाज असू द्या, धनगर समाज असू द्या, कोणताही ओबीसी समाज असू द्या, कुणावरही अन्याय केलेला नाही आणि त्यांच्या बाजूनेही ते खंबीरपणे बोललेले आहेत. पण जातीपातीचं राजकारण ह्या राजकारण्यांनी केलं आणि दादांना बदनाम करायचं काम केलं. पण इथून पुढं हे आम्ही चालवून देणार नाही. मध्ये म्हणले दादांना झेड सुरक्षा द्यायची, मी स्वतः पत्र दिलं, दादा आमचे शंभर सैनिक तुमचं संरक्षण करायला तयार आहेत. मी इथं येऊन पत्र दिलं होतं. तुमच्या आरक्षणाची आम्हाला गरज नाहीये, आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला कुठं ईडी सीडी किंवा आम्हाला कोण गोळ्या घालणार आहे? हा, अरे तुमच्यापेक्षा ते आमचे दुश्मन बरे, आम्ही त्यांना कमीत कमी ठोकून छाती ठोक गोळ्या घालतो त्यांच्यावर. पण तुम्ही आम्हाला फक्त तुमच्यासाठीच हा महाराष्ट्र काय म्हणतात लोकशाही जी आहे, पण आमच्यासाठी नाही का? दादांनी लोकशाही पद्धतीने आंदोलन केलं, उपोषण केलं आणि त्यांना न्याय मिळाला.
कुठले तुम्ही?
पण या गेंड्याच्या कातड्याचं सरकार आपल्याला आरक्षणापासून वंचित ठेवत आहे. आपली मायबाप जनता, गरीब जनता, त्यांचे हाल दादांना बघितले गेले नाही, म्हणून दादांनी हा लढा उभा केला आणि तो यशस्वी करून दाखवला.
अमरावती, लिंबाळकर. नाही नाही, सगळे सगळे मिलिटरी मॅन सगळे ऑन ड्युटी का रिटायर आहे? सगळे आपलेच आहे, सगळे बाहेरचे का?
पण जोपर्यंत समाजाला, गोर गरीब दीन दुबळ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत दादाच्या पाठीमागे खंबीरपणे आपण उभं राहायचंय आणि हे आरक्षण मिळूनच घ्यायचंय.
सगळे आपलेच असं का? आम्ही इथलेच प्रॉपर. ते बाहेर बाहेर गेलेलं आहे.
हे मी तुम्हाला दादाच्या समोर आणि तिरंगाच्या समोर शपथ घेऊन सांगतो, जोपर्यंत दादा तुम्ही आहेत तोपर्यंत आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही सैनिक सर्व महाराष्ट्रातले तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.
काय म्हणतो भाऊ दे मला चुलत भाऊ. हा चुलत भाऊ आहे म्हटलं.
फक्त एक हाक द्यायची तुम्ही आम्हाला सांगायचं इथं या, आम्ही जाती पातीचं आरक्षण, कारण सैनिकाला कोणती जात नसती, आम्ही कधी सैनिकात जात पाळलेली नाहीये आणि आम्ही या धरतीचे सुपुत्र आहोत.
काम लय पेंडिंग पडले त्याचे त्याच्या या इकडे आंदोलनामुळं.
आम्ही जर देशासाठी लढलो तर आपण आपल्या मातीसाठीही लढू, आमचा जीव गेला तरी मागे हटणार नाही, पण पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. एवढंच मी इथं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, मी सुभाष मुंदाळ, जिल्हाध्यक्ष माजी सैनिक संघटना बीड. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो, कारण की आम्ही तरी मिलिटरीमध्ये असताना खूप लढाई केल्या, परंतु बघतोच पण जी दादा खरंच आज रोजी लढाई करतात, वीस ते पंचवीस वार आपण त्यांनी बघत होतो, आपण दररोज दवाखान्यात जातात, सलाईन घेतात, कुणासाठी? फक्त आपल्यासाठी, समाजासाठी. आम्ही सुद्धा मिलिटरी आम्ही लढाई केली पण पगार घेतली, परंतु दादा बघा आपल्या समोर आहेत, निस्वार्थपणा आहे. आणि खरंच आम्हाला ही तळमळ बघून पूर्ण अख्ख्या बीड जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्रातून आम्ही या ठिकाणी पूर्ण घेऊन आलो की दादाचा पाठलाग करण्यासाठी. आणि आम्हाला अशा व्यक्तींची गरज आहे, योद्धेची गरज आहे, कारण निस्वार्थपणा मिलिटरीत एवढं निस्वार्थ असला आणि सत्य चालत, त्यामुळे सत्यापुढे कुणाचंही शहाणपण चालत नाही. आणि दादानी या पूर्ण जगाला दाखवून दिलंय की सत्य कधी त्रास होतो पण झुकणार नाही, सत्यापुढं सदैव आमच्या मिलिटरी सारखे बाण सगळे फाडीत चालतो. तसं दादाने आज कार्य आहे. आणि दादाला मी पूर्ण बीड जिल्ह्याच्या वतीने परत एक बार दादांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो व दादांना विनंती करतो की दादा तुम्ही तुम्ही पुढे तर आम्ही आम्ही सदैव तुमच्या पाठीशी, पूर्ण बीड जिल्ह्यातील सर्व मिलिटरी आणि परत त्यांचा परिवार सुद्धा आपल्या पाठीशी, तुम्ही आवाज द्या, आम्ही तुमच्या पाठीशी.
आपल्या याच्यात टाकून चॅनल टाकून पाटला एक चांगली शॉर्ट काढून टाकून दे मला.
एवढं बोलून मी आपलं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपल्या बरी चॅनल वाढ झाला माझा.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
व्हिडिओ काढा ना मामा, थोडंसं मागे सारखं बरं.
एकच मिशन मराठा,
एकच मिशन, छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, लढाई आता खरी लढाईला सुरुवात झालेली आहे. भ्रष्टाचार अत्याचाराविरुद्ध सर्वसामान्याची लढाई सुरू आहे आणि त्या लढाईमध्ये आपल्या दादाला साथ द्यायचे, आपला हसू होऊन द्यायचं नाहीये. हे एकच म्हणते तर शेतकरी एकत्र नाही तर सैनिक एकत्र नाहीत, पण त्यांना सांगा तुमचे बाप बी एकत्र येतं आणि तुमचे भाऊ बी एकत्र येतं. आता एकच होणार, एकच आवाज महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर एकच आवाज, मनोज दादांचा आवाज बस. आणि तो आपल्याला विधानसभापर्यंत पोहोचायचा आहे. का तर आपण जोपर्यंत दादा तुम्ही पूर्ण ताकदीने तिथं पोहोचत नाही तोपर्यंत सर्वांना न्याय भेटणार नाहीत आणि त्याच्यासाठी आम्ही जीवाचं रान तयार करायचं. मी सर्व सैनिकाच्या वतीने दादा आपल्याला विनंती करतो की आपण चार शब्द सैनिकांना आणि सर्वांना संबोधित करावे.